Idea video अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार. माता गटाच्या पहिल्या मीटिंगमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही तुमच्या गटाला एक अर्थपूर्ण नाव दिलेलेच असेल. हे नाव आम्हाला कळवायला विसरू नका. तुम्हाला माहितीच असेल की माता आणि घरातील सदस्यांनी मुलांच्या अभ्यासात लक्ष द्यायला सुरुवात केली की मुलांची शैक्षणिक प्रगती झपाट्याने व्हायला मदत होते. या दृष्टीने येणाऱ्या काळात माता गटांना प्रत्येक आठवड्याला विविध विषय तसेच खेळ व कृती आयडिया व्हिडिओच्या माध्यमातून पाठवल्या जातील. ते गटात समजून घ्या व घरी मुलांकडून करून घ्या. याशिवाय मुलांच्या शिक्षणाला गती मिळावी यासाठी अंगणवाडीत आधारशिला अभ्यासक्रम राबविण्यात येत आहे. या अभ्यासक्रमाअंतर्गत अंगणवाडी शिक्षिका मुलांसोबत खेळाच्या माध्यमातून शैक्षणिक उपक्रम घेऊ लागल्या आहेत. चला तर मग सर्व मिळून कामाला सुरुवात करूया. सुरुवातीला अंगणवाडीत जाताना मुले घाबरतात, रडतात. चला या दृष्टीने कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत हे समजून घेऊया.
तुमच्या लहानपणीचे अंगणवाडी, बालवाडीचे चांगले अनुभव तुमच्या मुलांना अवश्य सांगा. असे केल्याने मुलांच्या मनातून अंगणवाडीची भीती दूर होईल आणि त्यांची अंगणवाडी, बालवाडीत जाण्याची आवड वाढेल. मुलांची झोपण्याची आणि उठण्याची वेळ निश्चित करा. असे केल्याने मुलाला कमी झोपेमुळे अस्वस्थ वाटणार नाही. मुलांना ठराविक वेळेत शौचास जाण्याची सवय लावा, जेणेकरून इतर मुलांसमोर त्यांची खिल्ली उडवली जाऊ नये. मुलांना त्यांच्या स्वतःच्या स्वच्छतेबद्दल माहिती द्या आणि त्यांना चांगल्या सवयींबद्दल सांगा, जसे की दररोज दात घासणे, अंघोळ करणे आणि स्वच्छ कपडे घालणे, जेवणापूर्वी आणि नंतर हात स्वच्छ करणे इत्यादी. मोठ्यांनी दिलेल्या सूचनांचे पालन करण्याची मुलांना सवय लावा. तसेच समवयस्क मुलांसोबत एकत्र राहणे, भांडणे न करणे, वस्तू, खेळणी योग्य ठिकाणी ठेवणे इत्यादी. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्शाची माहिती हळूहळू मुलांना देण्यास सुरुवात करा. मुलाला कोणत्याही गोष्टीची ॲलर्जी असल्यास किंवा कोणताही आजार असल्यास त्याची माहिती अंगणवाडी सेविकेला नक्कीच द्या.
आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल. अशीच नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.